शेतकरी मित्रांनो नमस्कार. काय तुम्हाला रब्बीमध्ये गव्हाचं चांगलं उत्पादन घ्यायचं आहे का? तर शेतकरी मित्रांनो, रब्बीमध्ये जर आपल्याला गव्हाचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल ना, तर आपण वाणं देखील त्याच पद्धतीचे निवडले गेले पाहिजे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव तुमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जी काही रब्बी पिकामध्ये आपण गहू पीक घेत असतो ना, त्याच्याच काही प्रचलित व्हरायट्याबद्दल मी माहिती सांगणार आहे किंवा मार्केटमध्ये असणाऱ्या प्रचलित व्हरायट्या किंवा शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादन घेतलेल्या पाच व्हरायट्याबद्दल मी तुम्हाला इकडे माहिती सांगणार आहे, ज्याची निवड, ज्याची लागवड आपण या वर्षीच्या रब्बी हंगामामध्ये करू शकतो आणि त्यापासून चांगल्यात चांगलं भरघोस उत्पन्न आपण घेऊ शकतो. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आणि नक्कीच तुम्हाला या व्हिडिओपासून काहीतरी फायदा होणारच आहे. तर व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. शेतकरी मित्रांनो, गव्हाची लागवड करत असताना आपण एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवली गेली पाहिजे की आपण गव्हाची लागवड कोणत्या उद्देशानं करतोय. आपण अधिक उत्पन्नाचा विचार करून गव्हाची लागवड करतोय की आपण घरगुती खाण्यासाठी किंवा विक्रीसाठी आपण गव्हाची लागवड करतोय. शेतकरी मित्रांनो, अधिक उत्पन्नासाठी वेगळ्या व्हरायटीची आपण निवड करू शकतो आणि खाण्यासाठी आपण वेगळ्या व्हरायटीची निवड करू शकतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच अशा व्हरायटी सांगतोय, ज्यांच्याकडे कमी पाणी आहे ते देखील एक गहूची व्हरायटी लागवड करू शकतात, ज्यांच्या खाण्यासाठी पाहिजे किंवा ज्यांना अधिक उत्पन्नासाठी पाहिजे. सगळं कॉम्बो पॅक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर येऊया. तर मित्रांनो, मी जे आयडेंटिफाय केलं आहे त्यामध्ये सगळ्यात जे पहिल्या नंबरवर आहे ना, मी तुम्हाला इकडे सांगतोय खाण्यासाठी उत्कृष्ट असणाऱ्या, ज्यांची पोळी चांगली बनते, ज्यांची मार्केटमध्ये डिमांड चांगल्या पद्धतीचं आहे त्या व्हरायटीबद्दल. तर त्यामध्ये पहिली जी व्हरायटी आहे ना शेतकरी मित्रांनो, ते आहे मुकुटवान. महिको कंपनीचं मुकुटवान हे खूप चांगलं प्रसिद्ध आणि प्रचलित वाण आहे. या व्हरायटीच्या पोळ्या चांगल्या होत असतात, घरगुती खाण्यामध्ये याचा मोठ्या प्रमाणात समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. बाजारपेठेत त्याची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे आणि उत्पादन क्षमता सुद्धा या वाणाची आपल्याला चांगल्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. तर नक्कीच तुम्ही यंदाच्या रब्बी हंगामामध्ये जर खाण्याच्या उद्देशानं गव्हाची लागवड करणार असाल, क्वालिटी वाईज गव्हाची लागवड करणार असाल तर आपण मुकुट या वाणाची इकडे लागवड करू शकतो. दुसऱ्या नंबरवर शेतकरी मित्रांनो, खाण्यासाठी जे प्रसिद्ध वाण आहे ते म्हणजे केदार. या वाणाची सुद्धा भरपूरचे वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळते. पोळी नरम बनते खूप कालावधीपर्यंत, म्हणजे जवळजवळ वीस ते बावीस घंट्यापर्यंत पोळी चांगली नरम आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, उत्पादन क्षमता चांगली आहे, मार्केटमध्ये डिमांड खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला या व्हेरायटीची पाहायला मिळते आणि उत्पादन क्षमता सुद्धा चांगल्या पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. तर नक्की शेतकरी मित्रांनो, आपण मुकुट किंवा केदार या दोनपैकी कोणत्याही एका व्हेरायटीची लागवड खाण्यासाठी करू शकता. दुसरं म्हणजे जर अधिक उत्पन्नाचा विचार विचार करून जर आपण गव्हाचं बियाणं निवडत असाल शेतकरी मित्रांनो, तर त्यामध्ये आपण श्रीरामाची एकशे अकरा आणि तीनशे तीन हे जे दोन वाण आहे शेतकरी मित्रांनो, यांची लागवड तिकडे करू शकता. खाण्यासाठी तर नाही, पण अधिक उत्पन्नासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असणारे हे दोन वाण आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून तुम्ही याची लागवड करू शकता आणि अधिक उत्पन्नावरून अधिक नफा तिकडून तुम्ही मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, खाण्यासाठी ते झालं आणि जे काही ठोकळ गहू म्हणा किंवा जे काही अधिक उत्पन्नासाठी तुम्ही याची लागवड तिकडे करू शकता. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आणखी एक, एक मुद्दा आपण लक्षात ठेवला गेला पाहिजे, ज्या गव्हाचा दाणा बारीक असतो ते खाण्यासाठी चांगला असतो आणि ज्या गव्हाचा दाणा ठोकळ असतो त्याच्या आपण विक्री किंवा त्याचं अधिक उत्पादन आपल्याला होत असते. हे एक गोष्ट तुम्ही नक्कीच नोट करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आता एक तुम्हाला कॉम्बो सांगतो ज्यामध्ये तुम्ही अधिक उत्पन्न घेऊ शकता आणि तुम्हाला खाण्यासाठी ते वाण चांगलं राहील. ते म्हणजे अजित एकशे दोन. हे वाण दोन्ही कॉम्बो म्हणून आपल्याला पाहायला मिळते, खाण्यासाठी चांगलं आहे आणि उत्पादन क्षमता सुद्धा या वाणाची आपल्याला चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हे झाले तुमचे काही प्रचलित वाणं. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाच वाणं सांगितलेले आहे आणि आणखी एक वाण सांगतो ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता नाहीये, जे पुरेसे पाणी देऊ शकत नाही, दोन पाणी गव्हाला देऊ शकतात, अशा लोकांसाठी, अशा शेतकरी मित्रांसाठी एक वाण आहे जे म्हणजे लोकवन. शेतकरी मित्रांनो, लोकवन ही गव्हाची व्हरायटी तुम्ही करू शकता. जे जर तुमच्याकडे पाण्याची पुरेशी उपलब्धता नाहीये तर नक्कीच तुम्ही लोकवन या व्हरायटी सुद्धा लागवड करून चांगल्यात चांगलं उत्पन्न हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, मी जे व्हरायटी सांगितलेल्या आहे ह्या मी स्टडी करून सांगितलेल्या आहेत तुम्हाला, तर नक्कीच तुम्ही यापैकी कोणत्या एका व्हरायटीची किंवा तुम्ही दोन व्हरायटींची निवड करू शकता आणि ते नक्कीच तुम्ही या यंदाच्या रबीमध्ये चांगलं चांगलं भरघोस उत्पन्न गव्हाचं हे घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना नक्कीच व्हिडिओ शेअर करून द्या. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहित नाही की व्हरायटी नेमकी कोणती निवडायची, अधिक उत्पन्नासाठी आम्ही कोणत्या व्हरायटी करायची किंवा जे काही खाण्यासाठी आम्ही कोणती व्हरायटी करायची, तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर होऊन जाऊ द्या. आणि एक टीप जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे ते नक्कीच लक्षात ठेवा. गव्हाचा दाणा जर ठोकर असेल तर त्याचं अधिक उत्पादन आपल्याला मिळते. गव्हाचा दाणा जर बारीक असेल तर ते खाण्यासाठी चांगलं आहे, उत्पादन क्षमता सुद्धा जरी कमी असली तरी त्याचं खाण्यासाठी उत्कृष्ट आहे आणि त्याचं मार्केटमध्ये डिमांड खूप चांगली असते. तरी हे एक टिप नक्कीच लक्षात ठेवा आणि पुढचं नियोजन मी जे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्या पद्धतीनं करा. आणि अधिक माहितीसाठी गव्हाबद्दलचे परिपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.